आत्ता जस्ट अंघोळ करून रेडी झालेले आहेत आणि आता आम्ही चाललेलो आहोत डायरेक्टली गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला. What's up guys, welcome back to my YouTube channel. आणि हा आमचा ट्रिपचा लास्ट डे आणि आम्ही चाललेलो आहोत आज गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी आणि आम्ही सगळे रेडी झालेलो आहोत मस्तपैकी. आणि आता आम्ही सकाळच्या वाजलेले आहेत काहीतरी आठ. सो चला आपण आता जाऊया आणि डायरेक्टली दर्शन घेऊया गणपती बाप्पा. म्हणजे तुम्हाला सांगता येतो की मला असं म्हणजे खूप खूप म्हणजे असं दिवसापासून इच्छा होती की गणपती बाप्पाच्या दर्शनाला यायचं. म्हणजे मी लिटरली सात वर्षापूर्वी आलेलो माझ्या मोठ्या आईसोबत, कारण की त्यांची कंपनीची पिकनिक गेलेली त्यासाठी. सो आणि तो फायनल आज दिवस आलेला आहे. मोठ्या आई, आपण सात वर्षापूर्वी आलेलो तेव्हा आपण किती मज्जा केलेली.
खूप मज्जा केलेली. खूप म्हणजे दर्शन घेऊन इतकं छान वाटलं, खूप असा म्हणजे एकदम प्रसन्न वाटलेलं.
हा, आणि आपण कंपनीची तुमची पिकनिक गेलेली ना?
हो, आमच्या कंपनीची गेलेली, खूप लेडीजांनी खूप मस्त मज्जा केली.
हा, आणि त्याच्यामध्ये आम्ही दोघं दोघं का तिघं जणच बॉईज होतो आणि खूप म्हणजे एवढा एन्जॉय केले ना.
हो.
तेव्हा मी काहीतरी साव आठवीला असेल, आठवीला.
आ- आठ आठवीला असेल.
आणि हे बघा सगळे रेडी झालेले आहेत. आता आम्ही चाललेलो आहे दर्शनासाठी. तर चला आपण डायरेक्टली आता दर्शनासाठी जाऊया.
हा, दोघांनी.
हे बघा आमचे Sonu Monu, same same matching matching. आणि हे बघा, हम नाही सुधरेंगे, सुधरेंगे.
धरणी धरा से ध्यावे, धरणी धरा से ध्यावे.
आई हार किती तुला? मग एकदा ना मी लाईनमध्ये आहेत आणि आता आम्ही चाललेलो आहोत दर्शनासाठी. आणि एवढी गर्दी नाही वाटत, पण चला आता बघूया आपण बाप्पाकडे जाऊया.
शरण शरण आलो पतित मी जाण, पतित जाण आलो पतित मी जाण. तुझा अपराधी मी खरा, तुझा अपराधी मी खरा आहे क्षुच्या पदरा. माझी येऊ दे करुणा, तुझ लागी गजानना, गजानना तुझ लागी गजानना, गजानना मज द्यावे एकदंत.
आम्ही गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं आणि दर्शन घेऊन आता आम्ही चाललेलो आहोत थोडासा काहीतरी नाश्ता करायला. आणि हे बघा आमची फॅमिली. सगळ्या देवस्थानकडे मार्केट असतोच आणि इकडे लेडीजचं आणि छोट्या मुलांचे खूप सारे वस्तूच आहेत. आई मला हा घेऊन दे ना. हे का टेन रुपीज. देवस्थानला आल्यावर भाई प्रसाद घेणं गरजेचं असतो. सो इकडे आम्ही सगळे प्रसाद घेतोय आणि मी हे घेतलंय कारण की माझ्या हातामध्ये आहे तो रेडवाला आहे, तो आता एकदम खराब होत चाललाय म्हणून मी हा घेतोय. रुबी तू काय घेतला?
शाबास बेटा.
नको घेऊस. हे बघा बोलते साकेतला पाचशेला मला विकत घे. ए साकेत इकडे, अरे ब्लॉग मध्ये येशील तू, इकडे बघ. हे बघ, हे बघ तुझे आयटम.
हे बघ, हे बघ तुझे आयटम.
तुझी फ्रेंड बघ, तुझी फ्रेंड बघ काय बोलते ती, पाचशेला घे मला.
तुझे ठाई माझी भक्ती, तुझे ठाई माझी भक्ती विरुठावी.
काय खेळतो बघा भाई, आम्ही हे लहानपणी खेळायचो. आणि हा कधी <laughs> साप घेतोय साप. मैं तो नागिन नागिन, ए तो नागिन नागिन सारखं होणार मग. असली साप. लवकर थांब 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 थांब. या आई, आई खाली बघ. आंबे आंबे स्पीचलेस. आंबे मला आजी मला भावच नाही देत. दीडशेला आहे. कितीला आहेत मावशी ते? कितीला कोकम आहेत? हा वीस रुपये.
हे काय आहे?
वीसला कोकम, गोड कोकम आहे.
कच्चे भेटतात ना, कच्चे कोकम नाही का?
काय का मावशीचा रास धंदा करणार आहे आता. मावशीने पण गोड कोकम घेतलेले आहेत, रास घेतले रास. मावशीचा आज फुल धंदा आहे. नुसत्या नोटा मोजते नुसत्या. आणि फणसाचे सुकलेले फणसाचे ब्रेकफास्ट सोडतोय, मसाला डोसा. नाश्ता करून आम्ही चाललेलो आहेत मॅजिक गार्डन आणि प्राचीन कोकण. तर चला आपण डायरेक्टली तुम्हाला तिकडेच भेटतो.